सर्वांना सविनय जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यांनी एक राजा असून सुद्धा रयतेचं राज्य केलं आणि ज्यांनी आपल्या संविधानातून रयतेलाच राजा केलं, असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्यांना मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे ज्या महामानवाने माणसाचं आयुष्य सुखी आणि समृद्ध होण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, बलिदान केलं, त्याग केला, त्या सर्व ज्ञात आणि अज्ञात स्त्री पुरुषांच्या कार्याला मी अभिवादन करतो. मला नेहमीच एक प्रश्न पडतो की पाकिस्तानची फाळणी होण्यापूर्वी काय काळजी घेतली पाहिजे, हे ज्यांनी आपल्या थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथात लिहिलं होतं, ज्याने भारताच्या आर्थिक स्थितीवर प्रॉब्लेम ऑफ रुपी हा एक शोधनिबंध लिहिला, ज्याने जातीसंस्थेसारखं विषवल्ली असलेल्या विषयावर अतिशय संशोधन करून आणि त्याचं उच्चाटन करण्यासाठी इनहेलेशन ऑफ कास्ट हा ग्रंथ लिहिला, ज्याने एकशे सहा वर्षापूर्वी शेतकरी आत्महत्या करतील असं भाकीत केलं होतं आणि त्यावरील उपाय आपल्या Small Holdings in India and Their Remedies या ग्रंथात ज्यांनी नमूद केलं होतं आणि ज्याने एक व्यक्ती एक मत आणि त्याचं एकच मूल्य, ज्याने आपल्या संविधानामध्ये श्रीमंत, गरीब, राजा आणि रंक, निरक्षर, सुशिक्षित या सर्वांना एका पंक्तीत आणून बसवलं, सर्वांना मूलभूत अधिकार दिले, मूलभूत हक्क दिले, मूलभूत स्वातंत्र्य दिले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आजही विशिष्ट वर्गामध्ये, विशिष्ट समाजामध्ये, काही ठराविक समूहामध्ये ते साजरी केले जातं, याचं कुठून तरी मनाला खेद वाटतो. ज्या महामानवाने हे संविधान लिहिताना तळागाळातील माणसाचा विचार केला होता, तो माणूस केंद्रभूत मांडला होता आणि त्याच्या उन्नतीसाठी ज्याने आपलं आयुष्य वेचलं, त्या महामानवाला संकुचित विचाराने फक्त आपण काही समूहापुरतं मर्यादित केलेलं आहे आणि ते सुद्धा ह्या चोवीस एकविसाव्या शतकामध्ये.
खरं तर शालेय इतिहासामध्ये आपण शिकलेलो असतो की दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा जो कुठेतरी एक शिक्का असतो तो आपल्या मनात कायम राहिलेला असतो आणि त्यानंतरच्या शैक्षणिक वातावरणामध्ये कधीही बाबासाहेबांचं कार्य आपल्यासमोर आलेलं नसतं आणि त्याच दृष्टीने आजपर्यंत आपण त्यांना दलितांचे कैवारी म्हणून त्यांची प्रतिमा आम्ही संकुचित केलेली असते. आणि आजही जर तुम्ही बघितलात तर एक गोष्ट मला अशी जाणवते की हा जो संकुचित विचार आहे त्यांचं कार्य प्रकर्षाने ज्या हेतूने सर्वांसमोर यायला पाहिजे होते ते तसं आले नसल्यामुळे ती प्रतिमा तशीच राहिल्यामुळे जिथे जिथे बाबासाहेबांचा संबंध येतो तिथे तिथे ही सगळी बहुजन मंडळी किंवा उच्च शिक्षित मंडळी कुठेतरी अलिप्त राहतात. मग ते संविधान असो किंवा एक साधं उदाहरण घ्या की समजा बाबासाहेबांचा चित्रपट जर टी व्हीवर असेल किंवा थिएटरमध्ये असेल तर किती लोक तो आत्मीयतेने, आपुलकीने, कुतूहलाने बघायला जातील. तर ते बाबासाहेब म्हटल्यानंतर थोडेसे तटस्थ होतात. तीच अवस्था लोकशाहीची. लोकशाही म्हणजे लोकांना आज वाटतं की फक्त निवडणुका म्हणजे लोकशाही, परंतु ज्या संविधानाचा जो प्रिअँबल आहे, संविधानाचा जो सरनामा आहे, संविधानाची जी प्रास्ताविका आहे, त्याच्यातले जो मूलभूत विचार आहे ती खरे संविधान आहे. म्हणजे माणसाचे जगण्यासाठीचे मूलभूत हक्क, मूलभूत स्वातंत्र्य हा आम्ही भारताचे लोक म्हणजे हे संविधान भा लोकांप्रती आम्ही समर्पित करत आहोत. आणि म्हणजे हा तळागाळातला जो शेवटचा माणूस हा हा त्या संविधानाचा नायक आहे, हा त्या देशाचा राजा झालेला आहे. पण हा विचार न करता फक्त संविधान <clears throat> Babasaheb निर्माण केल्यामुळे त्याच्याबद्दलची आत्मीयता लोकांमध्ये कमी आहे. <clears throat> आज बौद्ध समाजामध्ये संविधान हे नाव आपल्या बंगल्याला देणारे लोक आहेत. बौद्ध समाजातील मंडळी आपल्या वाढदिवसाला संविधानाचे प्रत भेट देतात, परंतु ही आत्मीयता किंवा ही कृतज्ञता किंवा संविधानाबद्दल जी एक जागरूकता पाहिजे, जाणीव पाहिजे, ती इतर समाजामध्ये दिसत नाही, सुशिक्षित वर्गामध्ये सुद्धा दिसत नाही. तसाच गैरसमज आहे तो आरक्षणाबद्दल. सर्व लोकांचा असा समज आहे की बाबासाहेबांनी एक विशिष्ट समाजासाठी आरक्षण दिले आणि त्याचा त्यांना फायदा झालेला आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये जर आपण असा विचार केला तर भारताची लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटी आणि एकशे चाळीस कोटीमध्ये नव्वद टक्के समाज हा हिंदू समाज आहे आणि त्यातील आरक्षण न घेणाऱ्या ज्या उच्च जाती आहेत, मराठा, ब्राह्मण, त्यांची लोकसंख्या जर आपण साधारण तीस कोटी धरली तर उरलेल्या नव्वद टक्क्यामधील साधारण एकशे वीस कोटीमधील सत्तर ते ऐंशी कोटी लोकसंख्या ही आरक्षणाची लाभार्थी आहे. जे S C, S T, O B C, S B C या सगळ्या ज्या कॅटेगरीमध्ये येतात, या सगळा समाज हा हिंदू समाज आहे आणि जो आरक्षण घेतो आहे, परंतु बाबासाहेबांचं तो नाव घेत नाही. म्हणजे जिथे जिथे बाबासाहेबांचा संबंध आला तिथे तिथे हे लोक थोडेसे अलिप्त वागतात, तटस्थ वागतात किंवा तिथे आपलेपणा, आत्मीयता दाखवत नाहीत. परंतु आता जेव्हा लाखांचे मोर्चे निघाले मराठा आरक्षणासाठी, ज्यावेळी लाखोंचे मोर्चे निघाले त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर बाबासाहेबांच्या नावाचा उल्लेख होत होता. दुर्दैवाने जे हे आरक्षणाचे लाभार्थी आहेत, अगदी मागास जातीतील जे आरक्षणाचा फायदा घेऊन आता उच्च पदावर गेले आहेत आणि जे नवश्रीमंत झालेले आहेत, ती माणसंसुद्धा बाबासाहेबांचं नाव घ्यायला हिंमत करत नाही. याचाच अर्थ असा की अगदी स्त्रियांचं उदाहरण घ्या, म्हणजे ह्या संविधानामुळे स्त्रियांना एक विशेष प्लॅटफॉर्म मिळाला. आज स्त्रियांची जी प्रगती दिसते आहे ती ह्या संविधानामुळेच आहे. त्यांना स्वातंत्र्य मिळालं, हक्क मिळाले, अगदी ती मॅटर्निटी लीव्ह असू दे किंवा संगोपनाची रजा असू दे, अशा अनेक सवलती मिळाल्यामुळे आज स्त्री वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. पण त्या स्त्रियांनासुद्धा किती जाणीव आहे याचासुद्धा आपल्याला संशोधन करावं लागेल. म्हणूनच जिथे जिथे बाबाचा संबंध आला तिथे तिथे हे लोक अलिप्त झाले आहेत आणि ही एक मनाला खेद देणारी गोष्ट आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा जो विचार आहे, लोकांचा जो गैरसमज, बाबासाहेब हे एक व्यक्ती नसून तो एक विचार आहे, ते एक तत्त्वज्ञान आहे, ते जगण्याचं तत्त्वज्ञान आहे. हा तो माणुसकीचा विचार आहे. जिथे जिथे शोषित आणि शोषक आहेत त्या शोषितांच्या, वंचितांच्या उत्थानासाठी जे जे तत्त्वज्ञान आहे ते बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान आहे, ते बाबासाहेबांचा विचार आहे. त्यामुळे बाबासाहेब हे एक व्यक्ती नसून ते एका समाजाची व्यक्ती नसून तर ते संपूर्ण मानवजातीचं रक्षण करणारे, मानवजातीच्या उत्थानासाठी, माणसा माणसाच्या संबंधासाठी जो विचार मांडतो ते तत्त्वज्ञान म्हणजे आंबेडकरवाद. म्हणून जय भीम हा फक्त एक शब्द राहत नाही, तर तो एक माणुसकीचा प्रेरणास्थान बनतो, माणुसकीचे, मानवतेचा तो एक प्रतीक बनतो. आणि म्हणून आपल्याला जो एक संकुचित विचार आहे, आंबेडकरांचा विचार हा संपूर्ण मानवजात कवेत घेणारा विचार आहे. त्याला स्त्री पुरुष, किंवा जात, धर्म, देश याच्या पलीकडे जाणारा हा विचार आहे आणि म्हणून हा विचार सर्वांपर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे. मोजू तरी उंची कशी तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी उंची कशी तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवलीस व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला शिकवलीस व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तर तू मानवतेची पूजा करणारा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा महामानव होतास. आणि हा मानवतेचा विचार हाच त्याचा खरा तत्त्वज्ञानाचा पाया आहे. आणि म्हणून व्यक्तीच्या पलीकडे जाऊन हा तत्त्वज्ञान आपण स्वीकारणं, हे तत्त्वज्ञान आहे स्वातंत्र्याचं, समतेचं, बंधुतेचं, न्यायाचं. ते तत्त्वज्ञान आहे प्रेमाचं, मैत्रीचं, करुणेचं. बुद्धाने सांगितलं होतं की मनुष्य हा पहिला आणि सर्वात पहिला माणूस आहे. आपलं संविधानसुद्धा माणूसच केंद्रस्थानी मानतं आणि म्हणून हे माणसाचं तत्त्वज्ञान आहे. पण आजही दुर्दैवाने आपण माणसाकडे माणूस म्हणून पाहत नाही, त्याचं नाव समजून आपण थांबत नाही. सिद्धार्थ तांबे, प्राध्यापक सिद्धार्थ तांबे यांची एक कविता आहे, थेट माणसाकडे जावा असा रस्ताच नाही मित्रा, थेट माणसाकडे जावा असा रस्ताच नाही मित्रा, तू आंबेडकर चौकात थांब, तुला प्रत्येक माणूस स्पष्ट दिसेल. याचाच अर्थ असा की आपल्या एखाद्या माणसाचं नाव विचारल्यानंतर ते थांबत नाही, आपल्याला त्याच्या आडनावामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, कारण त्याची आपल्याला जात जाणून घ्यायची असते. म्हणून थेट आपण माणसाशी मा नातं जोडत नाही. म्हणून हा जो माणसाशी जुळणारा जो पूल आहे, जोडणारा जो दुवा आहे, ते तत्त्वज्ञान म्हणजे आंबेडकरवाद आहे. आणि म्हणून हा विचार सर्वत्र पोचणे खूप गरजेचं आहे. हा मानवतावादाचा विचार, हा व्यापक विचार, हा माणुसकीचा विचार हा सगळीकडे पोचवणे, सर्व समाजामध्ये पोचवणे, त्याला कुठल्याही बंधनात न अडकवता माणसाने माणसाशी कसे वागावे, माणसाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी माणसाने एकमेकाला सहकार्य करावं आणि जिथे जिथे शोषित असेल, वंचित असेल, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा, हे तत्त्वज्ञान म्हणजे आंबेडकरवाद आहे. आणि हा माणुसकीचाच विचार सर्व समाजामध्ये पोचवणे हीच खरी त्यांना बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल. मी आशा व्यक्त करतो की नवसुशिक्षित आणि हा आधुनिक एकविसाव्या शतकात वावरणारा तरुण हा बाबासाहेबांचा विचार घेऊन पुढे जाईल याची मला आशा वाटते. धन्यवाद. जय भीम.